आपण पाहतोय राज्यभर खरं तर मविआचं आंदोलन सुरू आहे आणि सेना भवन बाहेर देखील उद्धव ठाकरेंकडून आंदोलन केलं जाणार आहे, मूक निदर्शन केलं जात आहे.
नक्कीच आपण वर्षा बघितलं तर उद्धव ठाकरे येण्यास काहीसा उशीर आहे, मात्र या ठिकाणी या मूक आंदोलनाची तयारी पूर्ण करण्यात आलेली आहे. आपण बघतोय माझ्या पाठीमागे जर आपण बघितलं तर एक स्टेज उभारण्यात आलेला आहे आणि या स्टेजवरनं मूक आंदोलनात उद्धव ठाकरे हे सहभागी होणार आहे. तर दुसरीकडे मुंबई पोलिसांच्या माध्यमातून ठिकठिकाणी बॅरिकेटिंग्स केलं जात आहे. बॅरिकेटिंग सोबतच चोख असा बंदोबस्त शिवसेना भवनाबाहेर करण्यात आलेला आहे. काहीशी गर्दी देखील आता शिवसेना भवन बाहेर जमण्यास सुरुवात झालेली आहे. मात्र या ठिकाणी आपण जर बघतोय आता पावसाने जोर पकडलेला आहे, त्यामुळं पावसाचा व्यत्यय या मूक निदर्शन आंदोलनात, निषेध आंदोलनात येतो की काय असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. कारण पोलिसांकडनं या ठिकाणी जास्त गर्दी होणार नाही, कायदा आणि सुव्यवस्था त्यासोबतच वाहतुकीत अडचण येणार नाही याबाबतचे प्रयत्न केले जात आहे. आणि आपण या ठिकाणी बघितलं तर ज्या ठिकाणी हा मंच उभारण्यात आलेला आहे, जो स्टेज उभारण्यात आलेला आहे निषेध आंदोलनाचा, तो देखील त्याचा कुठल्याही पद्धतीने कव्हर करण्यात आलेला नाही. त्यामुळं एकूणच या आंदोलनात उद्धव ठाकरे पावसात भिजत सहभागी होतात की काय हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. कारण सध्या बघितलं तर सध्या पाऊस सुरू आहे आणि पुढचा काही तास या ठिकाणी पाऊस असाच सुरू राहील अशा पद्धतीची परिस्थिती, अशा पद्धतीचं ढगाळ वातावरण या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळतंय. काळ्या फिती बांधून यासोबतच काळे झेंडे घेऊन काही लोक शिवसेना भवनाचं मुख्य प्रवेशद्वार आहे त्या ठिकाणी दाखल झालेले आहेत. त्या ठिकाणावरनं फक्त उद्धव ठाकरे आणि पक्षाच्या प्रमुख नेत्यांनाच या मंचाच्या ठिकाणी येण्यास पोलिसांनी परवानगी दिलेली आहे. मात्र मोठी गर्दी या ठिकाणी होऊ नये म्हणून आपण बघतोय सगळीकडे या स्टेजच्या सगळ्या बाजूला बॅरिकेटिंग पोलिसांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. त्यामुळं आता नेमकं उद्धव ठाकरे कधी पर्यंत या ठिकाणी पोहोचतात आणि नेमका या निषेध आंदोलनाला कसा प्रतिसाद मिळतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण पावसाने या आंदोलनामध्ये व्यत्यय आणला आहे. दुसरीकडे आपण जर बघितलं तर या काल मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र बंद होईल अशा पद्धतीचं वातावरण होतं. मात्र उच्च न्यायालयाने जो महाराष्ट्र बंद महाविकास आघाडीने पुकारला होता याला बेकायदेशीर ठरवलं आणि महाराष्ट्र बंद पुकारण्यास नकार दिला. त्यामुळं हा बंद जो होता महाराष्ट्र बंद, याचं रूपांतर आता महाविकास आघाडीच्या नेत्यांनी निषेध आंदोलनामध्ये केलंय. ठिकठिकाणी निषेध आंदोलन होतंय. मुंबईत देखील अनेक ठिकाणी निषेध आंदोलन महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडनं केलं जाते. त्यामुळं दादरमध्ये किती गर्दी जमते आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत महाविकास आघाडीचे अन्य कोणी नेते उपस्थित राहणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे वर्षा आपल्यासाठी.
निश्चितच अक्षय, आपण पाहतोय खरं तर राज्यभरही आंदोलन केली जात आहेत, मूक निदर्शन केली जात आहेत. उद्धव ठाकरे देखील अवघ्या काही वेळातच पोहोचतील. मात्र ठाकरे गटाशिवाय नेमके कोणकोणते नेते त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत हे देखील आपण पाहणारच आहोत. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. यानंतर.